हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये आज आपण पाहणार आहोत सुंदर बारीक दोरी बनविण्याची अगदी सोपी पद्धत. बऱ्याच वेळा काय होतं की ब्लाऊजला मॅचिंग अशी रेडीमेड दोरी भेटत नाही, अशा वेळेस खूप प्रॉब्लेम होतो. तर आपण जर त्याच ब्लाऊजच्या कापडापासून किंवा त्याच ब्लाऊज ज्या साडीचा ब्लाऊज आहे त्या साडीपासून जर साडीच्या कापडापासून जर दोरी बनवली तर अगदी अप्रतिम होते. आता इथं दोरी बनवण्यासाठी मी ब्लाऊजचंच कापड ठेवलेलं आहे. आता मी सगळ्यात आधी सरळ कटिंग करून घेते जे कापड एक्स्ट्राचे धागे आहेत, कारण हे कापड आपण उलटवणार आहोत तर ते धागे मध्ये येणार, म्हणून मी सरळ आधी कटिंग करून घेतलेलं आहे. आता दोरी बनविण्यासाठी कापडाची रुंदी किती घ्यायची, जे कापड आहे त्याची 1.25 इंच रुंद अशी पट्टी काढायची आहे, 1 इंच आणि हे 1.25 इंच. तर 1.25 इंच रुंदीची आपण इथे पट्टी घेणार आहोत. 1.25 इंच असं तुम्ही मार्क करून घ्या. तुम्ही जर नवीन असाल तर कडेपर्यंत तुम्ही मार्क करून घ्या किंवा स्केलने आखून घ्या. आणि जर नवीन जुन्या मैत्रिणी असतील तर त्यांना अंदाज येऊ शकतो. 1-2 ठिकाणी 2.25 इंचाचं एक फर्स्टला, सेंटरला आणि लास्टला जर मार्किंग केलं तर त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. आता मी ते 1.25 इंच रुंद मापाची अशी पट्टी कट करून घेतलेली आहे. आता हे पहा, हा जो पार्ट आहे तर हा थोडा हार्ड आहे किनारीचा भाग, त्यामुळे इथे दोरी पलटवताना प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून मी दोन्ही साईडचा किनारीचा पार्ट कट केलेला आहे आणि ही दोरी मधोमध फोल्ड केलेली आहे. आता सुरुवातीला इथे आपण वाय आकार देणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने पुढच्या बाजूने वाय आकार द्यायचा आहे, कारण इथे या बाजूतून आपण पूर्ण दोरी पलटून घेणार आहे, म्हणून ही बाजू थोडीशी मोठी हवी आहे, म्हणून सुरुवातीला इथे वाय आकार द्यायचा आहे. इथे पहा अशा पद्धतीने, आणि मग सरळ खाली शिलाई एकदम एकसारखी घ्यायची आहे. हीच शिलाई लास्टपर्यंत आहे अशाच पद्धतीने एकसारखी मारून घ्यायची आहे. तर तुम्ही पहा, जो नॉब आहे म्हणजेच डबल नॉब आहे तर त्याचं सिंगल पॉईंट आहे, त्या पॉईंटच्या मापावरती शिलाई मारायची आहे. हे पहा, इथं व्यवस्थित पाहून घ्या एवढीच, आणि एकसारखी शिलाई आली पाहिजे तरच दोरी जी बनवतो आपण ती एकसारखी येते. जर वाकडी तिकडे शिलाई आले तर दोरी पण व्यवस्थित फिनिशिंग दिसत नाही आणि दोरीही एकसारखी बनत नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण कडेपर्यंत मी ही शिलाई मारून घेते. आता दुसऱ्या बाजूनेही सेम तशीच बाजू ठेवायची पूर्ण, कारण एकाच बाजूकडून वाय घ्यायचा आहे. आता दोरी पाहून घ्या तुम्ही. आता दोरी बनवून दोरीला आपण शिलाई मारलेली आहे. आता इथं घ्यायची आहे मशीनची सुई. ही मशीनची सुई आहे, हात शिलाईची नाही. आणि या सुईला आपण दोरा वून घ्यायचा आहे. तर विदाऊट कलरचा दोरा मी इथं घेतलेला आहे आणि हा दोरा डबल वळून घ्यायचा आहे, डबल करायचा आहे आणि मग वळून घ्यायचा आहे.
डबल दोरा करून वळवून घेतल्याने जो डबल दोरा आहे त्याला आपण पुन्हा एकदा म्हणजेच हा चार पदरी दोरा होणार आहे, तर चार पदरी दोरा घ्यायचा आहे व्यवस्थित वळवून आणि मग थोडासा म्हणजे अंदाजे दोरीचा जेवढा पार्ट आहे त्याच्या अर्धा इंच घ्यायचा आहे आणि हा भाग कट करून घ्यायचा आहे आणि शेवटी मागच्या बाजूला छोटीशी गाठ देऊन घ्यायची आहे. गाठ दिल्याने काय होईल की दोरा निघणार नाही. आणि आता हा जो भाग आहे आपण दोरा वळवून घ्यायचा आहे, तो तुम्ही पाहू शकता मी कसा वळवत आहे.
याच्या बॅक साईडनं.
दोनदा घ्यायचा आहे. त्यानंतर सुईचा जो मागचा भाग आहे तो अशा पद्धतीने जी दोरी आपण शिलाई केलेली आहे त्याच्या आतमध्ये घालायचा आहे आणि सुई दुसऱ्या बाजूकडून व्यवस्थित काढून घ्यायची आहे. इथे पहा मी हळूहळू करून पूर्ण आपण जसं परकर किंवा सलवारला जशी दोरी वळवतो त्याच पद्धतीने ही दोरी पूर्ण होऊन घ्यायची आहे आणि या टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत काढून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने दुसऱ्या टोकाकडून सुई आल्यानंतर ही सुई एखाद्या वस्तूला किंवा मशीनला अडकून घ्यायची आहे. आता खरी मेन कसोटी आहे दोरी पलटवायची. खरं तर कसोटी नाही म्हणता येणार, पण खूप सोपी पद्धत आहे ही. तर हा जो भाग आहे इथं पहा, इथं दोरा आपण जिथं वाय आकार दिला होता आणि दोरा ओवून घेतलेला आहे तो आकार सुरुवातीला थोडासा 1 ते 1.5 इंच दोरी पलटेपर्यंत थोडासा त्रास होतो. हे पहा, अशा पद्धतीने कापड धरायचे, हे जी दोरी आपण शिवलेली आहे त्याचं कापड धरायचे, दोरा हातामध्ये येऊ द्यायचा नाही, कापड धरायचं आहे दोन्ही बाजूचं हलक्या हाताने आणि थोडंसं इकडे खेचायचं आहे आणि मग दोरा आहे असाच राहतो आणि कापड मात्र फोल्ड होतं आणि जशी जशी आपण कापड ओढू तसा तसा दोरा आतमध्ये पलटी होत जातो. थोडक्यात काय, हे जे कापड आपण दुसऱ्या टोकाला बांधलेलं आहे तो पलटी होऊन आतमध्ये जातो आणि सुंदर बारीक अशी दोरी बनते. इथे पहा, हे पहा, अशा पद्धतीने मी हलक्या हाताने कापड ओढत आहे. हे पहा, आता दोरी एवढी पलटी झालेली आहे आणि मागे जो आहे तो दिसतोय दोरा. तर अशी अजून थोडीशी दोरी पलटून घ्यायची आहे. तुम्ही असंच धरून पूर्ण दोरी पलटू शकता. आता हे थोडं सिल्कचं आणि चरबट कापड असल्यामुळे थोडासा ओढायला प्रॉब्लेम येतो, पण जर कॉटनचे कापड असेल तर मग मात्र बिलकुल प्रॉब्लेम येत नाही, खूप पटकन दोरी पलटून होते. आता ही दोरी थोडीशी मी पलटवलेली आहे आणि अशाच पद्धतीने पूर्ण दोरी पलटून घ्यायची आहे. हे पहा, हे पहा, अगदी इझिली तुम्ही हाताने जर ओढलं अशा पद्धतीने धरून तर पूर्ण दोरी पलटून होते, किंवा मग अशा पद्धतीने हे पहा अशा पद्धतीने थोडं थोडं कापड गोळा करायचे आणि ही दोरी पूर्ण पलटून घ्यायची आहे. एकदम ओढायला जायचं नाही. एकदम जर कापड तुम्ही अशा पद्धतीने गोळा केलं आणि एकदम टोकापर्यंत घेतलं आणि मग ओढायला गेला तर होणार नाही. थोडं थोडं कापड गोळा करायचं आहे, थोडं थोडं करून पूर्ण दोरी ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने खूप सुंदर दोरी बनवून होते. हे पहा आता दुसऱ्या टोकाकडे जी दोरी पलटलेली आहे ती आलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण दोरी पलटून झालेली आहे आणि आपली इथं सुंदर अशी दोरी बनवून तयार झालेली आहे आणि दोराही आपला तुटला नाही. मेन दोरा तुटू द्यायचा नाही शेवटपर्यंत. दोरा जर तुटला तर पूर्ण दोरी पुन्हा पहिल्यापासून बनवावी लागते. तर अशा पद्धतीने सुंदर अशी दोरी बनवून तयार झालेली आहे. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.